नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी कोशिंबीर बनवते आणि कितीही ताटामध्ये आपण पदार्थ केले तर लोणचं, पापड, कोशिंबीर आपल्याला जेवणाबरोबर जेवणाच्या ताटामध्ये तर लागतेच. मग मी आज कोणती कोशिंबीर आणि कशा पद्धतीने बनवते पाहूया कोशिंबीर रेसिपी.
कडधान्याची कोशिंबीर बनवते म्हणजे पौष्टिक होईल. मी लाल चणे, काळा वाटाणा, मूग आणि मटकी इतकी कडधान्य घेतलेली आहेत. आणखी कडधान्य भिजलेली घरामध्ये असतील तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. पाहूया आज मी कोशिंबीर रेसिपी कशी बनवते. मी 1 कप मिक्स कडधान्य घेतलेलं आहे. हे मिक्स कडधान्य मी वाफवून घेते. पाण्यामध्ये घालून कडधान्य उकळायचं नाही, नाहीतर काय होईल, कडधान्य अगदी नरम होईल. चाळणीमध्ये वाफवून घेते कडधान्य. वाफवून घेतलेली मिक्स कडधान्य, एक लहान वाटी किसलेलं बीट, 1 वाटी किसलेलं गाजर, 1 वाटी बिया काढून बारीक चिरलेला टोमॅटो, 1 वाटी किसलेली काकडी, 1 वाटी किसलेलं पनीर. पनीर कोशिंबीरमध्ये वापरणं ऑप्शनल आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा जिऱ्याची पावडर तुम्ही यामध्ये वापरू शकता. चवीनुसार मीठ. कडधान्य वाफवताना मीठ घातलं तर मग कोशिंबीर बनवताना मिठाचं प्रमाण कमी करायचं. मी 1 वाटी दही फेटून घेते. कोशिंबिरीमध्ये दही फेटून घालायचं. मिक्स करते. आता यामध्ये तुम्ही उकडून घेतलेले शेंगदाणे, ओलं खोबरं, दाण्याचं कूट सगळं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. पौष्टिक कोशिंबीर म्हणायला हरकत नाही. आता लहान मुलं जर कडधान्य खात नसतील तर अशी कोशिंबीर तुम्ही बनवून देऊ शकता. फेटलेलं दही. जर तुम्ही डब्यासाठी कोशिंबीर घेऊन जाणार असाल तर दही त्यामध्ये ॲड नका करू. मिक्स करते. बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करते. मी 1 वाटी दहीमधलं 1 चमचा दही ठेवलेला आहे. कोशिंबिरीमध्ये जर तुम्हाला साखर आवडत असेल तर पाव चमचा साखर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. कोशिंबिरीसाठी फोडणी करते. 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता. खमंग फोडणी तयार. कोशिंबिरीवर फोडणी ओतते. फोडणी मिक्स करते. बाउलमध्ये कोशिंबीर सर्व करते. कडधान्याचा वापर करून कोशिंबीर बनवलेली आहे. world of shobha चॅनलवर अशा छान रेसिपी अपलोड आहेत, आपण पाहू शकता. रेसिपीला लाईक करा, world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.